राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये ना बऱ्याच घडामोडी घडत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला पहिल्यांदा हे सांगतो की walmik karadची चौदा दिवसांची पोलीस कस्टडी संपली होती आणि आज त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. बीड पोलीस स्टेशनमधून त्याला केज न्यायालयाकडे त्याला घेऊन घे जाण्यात आलेले आहे. ऑलमोस्ट वकील पोचलेले, जज पोचलेला आहे, walmik karad on the way आहे. बीडमधली परिस्थिती अत्यंत सेन्सिटिव्ह झालेली आहे आणि पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदी कायदा असताना, जमावबंदी लागू असताना इतक्या प्रका मोठ्या प्रमाणामध्ये त्याचे समर्थक हे walmik karadला सोन सोडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे हातखंडे आजमावत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, walmik karadनी त्याच्या स्वतःच्या आईला देखील सोडलं नाही, आईला देखील उपोषण करायला पोलीस स्टेशनच्या समोर बसवले आणि आईचं म्हणणं आहे की माझा मुलगा हा निर्दोष आहे आणि मी माझ्या मुलासाठी जीवही देऊ शकते आणि माझ्या मुलाला जोपर्यंत तुम्ही सोडणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. खरं तर आता आईला काय बोलू शकत नाही आपण, त्या बिचाऱ्या आई माऊलीत, आपल्या आईसारखे त्या. पण walmik karadने त्याचे जे कार्यकर्ते ज्यांनी ते आईला त्या ठिकाणी आणलं, ह्या सगळ्यांची क्यू येते आणि हे इतक्या खालच्या थराला पोहोचलेले आहेत की या केसमध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या आईला देखील त्रास दिला जातोय. का तर फक्त आणि फक्त वाचवण्यासाठी. अख्ख्या बीड जिल्ह्याला नाही, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की खंडणी ही walmik karadनं मागितली होती, फोनवरून बोलणं झालं होतं, ते विष्णू साठेंनी मान्य केलं. याचा अर्थ walmik karad हा खंडणी गुन्ह्यातला दोषी आहे. जर खंडणी गुन्ह्यामध्ये दोषी असेल तर त्या खंडणीच्या संदर्भामध्ये santosh Deshmukhांची हत्या झालेली आणि तशी लिंक जर जोडली तर santosh Deshmukhांच्या हत्येसाठी walmik karad जिम्मेदार आणि जबाबदार व्यक्ती आहे. जर walmik karadने खंडणी मागितली नसती तर santosh Deshmukhांची हत्या झाली नसती. रिस्पॉन्सिबल पर्सन हा walmik karad आहे हत्येचा जबाबदार व्यक्ती आणि त्या अनुषंगाने तीनशे दोनचा गुन्हा सरळ सरळ थेट येडा गबाळा जरी एखादा मुलगा असेल, एका येड्या गबाळाचा जरी मुल ना माणूस असेल तरी त्याला देखील ही गोष्ट क्लिअरपणे कळते. आणि तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाल्या झाल्या walmik karadवरती मोक्का लागेल, कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये सांगितलेले की या केसमध्ये जे जे आरोपी आहेत ह्या सगळ्या आरोपींवरती, या केसमध्ये म्हणजे santosh Deshmukhांच्या हत्येमध्ये जे जे आरोपी आहेत ते, आणि walmik karadचं नाव घेऊन सांगतो असं देवेंद्र फडणवीस बोलले होते, जर दोषी असेल तर त्याच्यावरती देखील मोक्का लागेल. आणि जर का तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये walmik karadचं नाव आलं तर मोक्का हा लागला म्हणून समजा. जर एवढं सगळं येड्या गबाळ्याला जर कळत असेल तर त्या मातोश्रींना तर त्यांचं वय झालं खरं तर त्यांना आपण काय बोलायचं नाही आहे, कोणी काय बोलू नका मातोश्रींबद्दल, पण त्या मातोश्रींना त्या ठिकाणी आणणारे हे जे काही सगळे चमचे आहेत, कार्यकर्ते आहेत, ह्यांना जरा तरी लाज वाटायला पाहिजे की आपण एका सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाच्या माता माऊलीला आपण त्या एका आरोपीसाठी, आरोपीला वाचवण्यासाठी आपण अशा प्रकारचे प्रयत्न करतात.
दुसऱ्या बाजूला समर्थक कार्यकर्ते काल आमच्या धनंजय देशमुखांनी ज्या प्रकारे टावरवरती चढून सगळ्या सरकारला सांगून दिले की जर तुम्ही आज walmik karad ला वाचवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमच्या कुटुंबासहित जीवन संपवू, आणि ह्याच गोष्टीची कॉपी करत walmik karadचे समर्थक आज बीडमधल्या त्या राणी लक्ष्मीबाई चौकामध्ये असं एक टावर टाईप एक काहीतरी भिंत आहे त्याच्यावरती जाऊन आंदोलन करतायत. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदी हा लागू झालेला आहे, एकशे चव्वेचाळीस हा कायदा रूल. जमावबंदी असताना देखील कशा प्रकारे हे लोक आंदोलन करतात, कशा प्रकारे हे करतात आणि पोलीस या सगळ्यांची बग्याची भूमिका घेते. पोलिसांमध्ये हिंमत नाही आहे का काय सगळे जमाव झालेल्या जमावबंदी कायदा असताना जमाव झालेल्या लोकांना पकडून जेलमध्ये टाकायचं? हे सगळं आजच का घडतंय? कारण आज walmik karadला kej कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि केज कोर्टामध्ये न्यायाधीशांवरती हा दबाव टाकला जातोय की जर का तुम्ही आमच्या वाल्मिकांना जर तुम्ही अशा अशा प्रकारची शिक्षा दिली किंवा जर का त्याला पोलीस कस्टडी वाढवून दिली तर मग आम्ही आमच्या जीवाचं बरं वाईट करून घेऊ, आम्ही आमच्या टावरवरनं उड्या मारू. सगळ्यात महत्त्वाचे walmik karad हा दोषी आहे हे मी नाही बोलत, सी I D बोलते, तपास बोलतो, वा विष्णू चाटे बोलतो. त्याचा सक्काच मावसभाऊ आणि हत्येच्या गुन्ह्यामध्ये आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी असलेला विष्णू चाटे हा देखील बोलतो काय की वा walmik karadनी फोन लावून बोलला. जर तो दोषी असेल तर त्याच्या समर्थनार्थ जितके लोक आंदोलन करतायत, जितके लोक हे सगळे नौटंकी करून दाखवत आहेत, ह्या सगळ्यांना त्या गुन्ह्यामध्ये दाखल म्हणजे गुन्हा डा त्यांच्यावर दाखल केले पाहिजेत. जर त्यांनी केलेला गुन्हा हा बाकीच्या लोकांना समर्थन वाटत असेल किंवा ते समर्थन करण्यासारखं कृत्य वाटत असेल तर मग त्यांचा गुन्हा ह्यांच्यावरती पण दाखल झाला पाहिजे आणि ह्यांच्यावरती पण गुन्हे दाखल झाले पाहिजेत ना. कारण वाल्मिकांनांचं इतिहास आहे, त्यांनी आतापर्यंत इतक्या लोकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले, इतके अख्खे बीडचे पूर्ण डायऱ्या जर तपासल्या ना आपण, खास करून परळी वगैरे ह्या भागातल्या, तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या माणसाने किती खोटे गुन्हे दाखल केले आहेत लोकांवरती. आणि आपण तर ह्यांच्यावरती खरे गुन्हे दाखल करायचं बोलतोय. मग जर या गुन्हेगाराला समर्थन आणि महाराष्ट्राला एक नवीन पायंडा पाडला जातोय, कुठला पायंडा पाडला जातोय कोण लक्ष देत नाही ह्याच्यामध्ये, आणि पोलीस प्रशासन आणि राज्य शासन हे दोघंही दुर्लक्ष करतायत. नवीन पायंडा असा पाडला जातोय की जर आरोपी म्हणजे गुन्हेगार हा कुठल्याही समाजाचा असू द्या, जातीचा असू द्या, पण त्याच्यासाठी प्रतिमोर्चे काढण्याची ही जी काही पद्धत मा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे ना, अतिशय भयानक आणि भयावह आहे. उद्या कोणीही कोणाच्याही विरोधात आणि प्रतिमोर्चे काढू शकतं. उद्या तुमच्याही घरामध्ये काही घडामोडी घडल्या अशा प्रकारच्या, तर तुमच्या जर लोकांनी मोर्चे का मोर्चे काढले तर आरोपीचे जे समाजातले लोक आहेत ती लोकं देखील प्रतिमोर्चा काढू शकतात, आरोपीचे जे समर्थक आहेत ते देखील मोर्चा काढू शकतात. हे अतिशय चुकीचा पायंडा पाडला जातो महाराष्ट्रामध्ये. जो आरोपी आहे, जो चुकीचं काम केलेलं आहे त्याला शिक्षा मिळू द्या ना. आणि मला एक जण कोणतरी बोललं होतं पाठीमागं, मला ती गोष्ट आठवत नाही आहे, हे जितके लोक समर्थन करणारे, जितके लोक समर्थक वगैरे सगळे आंदोलनं करतायत ना, हे सगळेच्या सगळे वाल्मिक अण्णा कराड यांचे लाभार्थी आहेत. ह्या सगळ्यांना वाल्मिक अण्णा कराडांकडून लाभ मिळालेला आहे कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा, आणि म्हणून ह्यांना सगळ्यांना त्रास होत आहे.
पण आरोपीचं समर्थन करणारे बरेच लोक आपण बघितले, खूप लोक बघितले. पण आपण तसं म्हणायला गेलो तर म्हणणार की मी walmik karadची आणि बाकीच्या लोकांची तुलना करता, असा पण विषय आहे ना. मला त्या मुद्द्यामध्ये जायचं नाही आहे, परंतु ह्या walmik karadवरती जो आरोपी walmik karad आहे याच्यावरती जे झालेले गुन्हे हे सिद्ध होत चाललेले आहेत. आता तपास पुरावे हळूहळू मिळत चाललेले आहेत आणि हे सगळे पुरावे मिळत आहेत म्हणून समर्थकांनी काढलेले प्रतिमोर्चे आणि समर्थकांनी सरकारला आणि प्रशासनाला वेठीस धरणं तुम्हाला कितपत योग्य वाटते? आणि walmik karadला आज न्यायालयामध्ये काय शिक्षा मिळेल किंवा आज काय शिक्षा वगैरे भेटणार ना, अजून खूप दिवस याला बाकी, आज न्यायालयीन कोठडी मिळेल की पोलीस कस्टडी मिळेल, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपण ज्यावेळेला हा निर्णय येईल, मला वाटतं तीन साडेतीन वाजता निर्णय जाहीर करतील जज. जरी आत्ता जरी हिअरिंग झाली तरी ते राखीव ठेवतील आणि तीन साडेतीनच्या दरम्यान ते निकाल देतील, म्हणजे सांगतील त्यांचं स्टे म्हणणं काय ते सांगतील. त्यावेळेला देखील आपण व्हिडिओ बनवू, तो तुम्ही नक्की बघा. आणि तोपर्यंत तुम्ही सांगा की walmik karadला आज पोलीस कस्टडी मिळायला पाहिजे की ज्युडिशियल कस्टडी मिळायला पाहिजे, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.